आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा या आयपीएल स्पर्धांसारख्या खेळवण्यात येतील असं प्रतिपादन मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक यांनी ठाण्यात बोलताना केले तसंच महायुतीचं सरकार हे इन्फ्रास्ट्रक्चरवर मजबूत काम करत आहे म्हणून आपण देखील क्रिकेटसाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचं काम एकत्र करूयात आणि येत्या पाच वर्षात ठाणे जिल्ह्यात एक नवे तर पन्नास मैदान उभारण्याचा निर्धार ठेवू असंही त्यांनी सांगितलं त्यामुळं ठाण्याला नवीन ओळख मिळणार आहे ठाण्यातील दादोजी कोंडो स्टेडियम येथील मैदानावर खेळवण्यात आलेल्या ठाण्यातील प्रसिद्ध अठ्ठेचाळीसाव्या एन्टी केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरण सोहळा काल पार पडला यावेळी बोलताना विहंग सरनाईक यांनी हे वक्तव्य केलं मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेनं दादोजी कोंडे क्रीडा प्रेक्षागृहात खेळल्या गेलेल्या सोळा वर्षाखालील स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित एन्टी केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत ठाण्यातील श्रीमा विरुद्ध कल्याण येथील केसी गांधी स्कूल यांच्यात अंतिम सांगना सामना रंगला केसी गांधी स्कूलनं श्रीमा विद्यालय शाळेचा पराभव करत एन टी केळकर चषकावर आपलं नाव कोरलं गेली दोन वर्ष श्रीमा श्रीमाविद्यालयानं हा चषक जिंकला होता मात्र यावर्षी केसी गांधी शाळेनं पारितोषिक जिंकल्यानं त्यांची हॅट्रिक खुकली आहे ही स्पर्धा मुंबई क्रिकेट असोसिएशन संलग्न ठाणे महानगरपालिका पुरस्कृत आणि डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशन यांच्या संयुक्तमाने आयोजित करण्यात आली होती पंचेचाळीस षटकांच्या या स्पर्धेत श्रीमा विद्यालय शाळेनं प्रथम फलंदाजी करून चौतीस पूर्णांक चार षटकात एकशे सतरा धावांवर केसी गांधी शाळेच्या गोलंदाजांना रोखलं तर एकशे सतरा धावांचा पाठलाग करताना श्रीमा विद्यालयाच्या खेळाडूंना मात देत केसी गांधी शाळेच्या खेळाडूंनी हा सामना तीस षटकात चार फलंदाजांच्या मोबदल्यात जिंकला असून सहा गाडी राखून हा सामना जिंकला स्पर्धेचे आयोजक संजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुंबई क्रिकेट असोसिए शनच्या मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं